हर हर महादेव, बम बम भोले, जय शिवशंकर. आज सोमवार दिनांक 5 ऑगस्ट 2024. आजपासून श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. देवाधिदेव महादेव भगवान शिवाला अत्यंत प्रिय असलेल्या श्रावण महिन्याला सुरुवात झाली आहे. या महिन्यात शिवभक्त महादेवाची भक्तिभावे पूजा करतात आणि यावर्षी परिसरातील शिवमंदिरांचं दर्शन घडवण्यासाठी आमच्या G मराठी न्यूजच्या माध्यमातून व शिवभक्त प्रवीणजी घुमरे यांच्या सहकार्यातून जिल्ह्यातील काही जागृत व इतिहासकालीन शिवमंदिरांची माहिती आपण जाणून घेत आहोत. त्यासाठी आज पहिल्या सोमवारी आपण पिंपळगाव बसवंत परिसरात असलेल्या उंबरखेड येथे श्री सिद्धेश्वर महादेव मंदिराचे दर्शन घेत आहोत. शिव सत्य आहे, शिव सुंदर आहे आणि जे सत्य आणि सुंदर दोन्ही आहे तो शिव आहे. देवाधिदेव महादेवाची वर्षभर अत्यंत श्रद्धेने आणि मनोभावे पूजा केली जाते, परंतु श्रावण महिना शिवाला विशेष असा प्रिय आहे. त्यामुळे चला शिवाच्या आराधनेत लीन होऊया.
सिद्धेश्वराय नमः. आज आपण श्रावण पवित्र महिन्याचा औचित्य साधून G मराठी न्यूजच्या माध्यमातून उंबरखेड येथे पोहोचलो आहे. निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसपासून 3 किलोमीटरच्या हाकेच्या अंतरावर असलेलं उंबरखेड गाव. या सिद्धेश्वर मंदिराच्या तीर्थक्षेत्री आपण पोहोचल्यानंतर या मंदिराविषयी आपण काही वैशिष्ट्य जाणून घेऊया. उंबरखेडच्या गावामध्ये गेल्या 25 वर्षापासून स्थापित झालेलं हे शिवमंदिर. या शिवमंदिराचं वैशिष्ट्य, या मंदिरामध्ये सर्वप्रथम आल्यानंतर मोठ्या प्रमाणात स्वच्छता, शांतता ही आपल्याला बघायला मिळते. लिंगाच्या बाबतीत असलेली उत्कृष्ट प्रकारची ठेवण आणि त्या अनुषंगानं लिंगाची घेतलेली काळजी ही आल्या प्रथमदर्शी आपल्याला दिसते. गेल्या 25 वर्षामध्ये या गावचा इतिहास मी तुम्हाला निश्चित सांगू इच्छितो की हे मंदिर पहाटे 4 वाजेपासून चालू असतं तर संध्याकाळी 8 वाजेपर्यंत चालू असतं. सकाळपासून भक्तांची रीघ लागलेली असते. आज आपण G न्यूजच्या माध्यमातून जे या गावामध्ये जी भेट दिली, या भेटीचं वैशिष्ट्यही तेवढंच महत्त्वाचं आहे. या पवित्र महिन्यामध्ये, श्रावण महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही महादेवाची आणि महादेवीची भक्ती करतात, यातून शिवमहापुराण सांगतं की तुमच्या राहिलेल्या इच्छा, आकांक्षा, अपूर्ण राहिलेले कामं, पितृदोष, वायुदोष या प्रकारचे सर्व दोष याचं निवारण करणारा जगाचे मालक जगतपिता महादेव असल्यानं आपण या महिन्याभरात त्यांना शरण जाणं महत्त्वाचं असतं. आज आपण सोमवारचा दिवसाचा औचित्य आणि पहिला श्रावणी सोमवार असल्यानं आपण या मंदिरात पोहोचलो आहे. या मंदिरात आल्यानंतर सर्वांना एक प्रकारची निश्चित चांगली अनुभूती मिळेल. मी आमच्या उंबरखेडच्या वतीनं सर्वांना सांगू इच्छितो की आपण या दिवसभरात सोमवारमध्ये या मंदिरात येऊन शिवभक्तांना जरूर दर्शन घ्यावा आणि या मंदिराबद्दल असलेली सर्व माहिती मी आपल्याला सांगण्याचा छोटासा प्रयत्न केलेलाच आहे. परंतु माझ्या शब्दांच्या वर विश्वास ठेवण्यापेक्षा आपण स्वतः येऊन या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर आपल्याला काय अनुभूती मिळते ही आपण प्रत्यक्ष लोकांना सांगावी, ही मी या माध्यमातून आपल्याला सांगू इच्छितो. आणि निश्चित महादेव आणि महादेवी या श्रावण महिन्यात आपण जर केलेल्या भक्तीचं निश्चित फळ देतात हे आम्ही आमच्या साधनेतून जाणून घेतलेलं आहे. तरी पुन्हा आपल्याला सर्वांना एकदा सांगू इच्छितो की आपण पिंपळगाव बसपासून जवळ असलेल्या उंबरखेड गावात सिद्धेश्वर महादेव मंदिरात येऊन एकदा दर्शन घ्यावे. आणि या मंदिराचं अजून एक महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे दर सोमवारी आणि महिन्यातून येणारे दोन प्रदोष, या प्रदोषच्या दिवशी इथं रुद्रपूजा केली जाते, जी रुद्रपूजा महादेवांना सर्वात प्रिय आहे. या रुद्रपूजेच्या माध्यमातून आणि रोजच्या मंत्रोपचाराच्या माध्यमातून या मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये मंत्रांचे वलय, भक्तीचे वलय, आशीर्वादाचे वलय तयार झालेले आहे आणि जणू काही आपण शिवशी एकरूप झालो हे सर्व या मंदिराच्या माध्यमातून मिळत असतं. म्हणून मी आज जी वाहिनीचे विशेष करून विशेष आभार मानेन की त्यांनी निफाड तालुक्यातील उंबरखेड या गावाला, या मंदिराला भेट दिली आणि अनेक शिवभक्तांनी या श्रावण महिन्यात आणि श्रावण महिना झाल्यानंतर कधी पण यावं. मंदिर आमचं सकाळी 4 वाजेपासून 11 वाजेपर्यंत सकाळी उघडं असतं आणि संध्याकाळी 5 वाजेपासून 7 वाजेपर्यंत उघडं असतं. प्रत्येक शिवभक्तांनी यावे, आपल्या वेळेनुसार यावं, कारण मंदिरामध्ये येण्याची काही वेळ नाही. महादेवांचा दरबार हा सर्वांसाठी खुला आहे. मंदिराची चोख व्यवस्था आम्ही ठेवलेली आहे. कृपया आपण सर्वांनी एकदा यावे, आपल्या अडचणी महादेवांसमोर मांडाव्या आणि निश्चित तुम्हाला इथला गुण मिळेल. मी महादेवांचा खरंच अतिशय आभार मानतो की माझ्यासारख्या एक तुच्छ भक्तांकडून त्यांनी ही सेवा साधना चालू ठेवली आणि आम्ही सदैव आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत ही सेवा करू. मी पुन्हा एकदा जी वाहिनी वृत्तीचे, जी न्यूजचे खूप खूप आभार मानतो आणि पवित्र सोमवारचा हा पहिला औचित्य साधून त्यांनी इथं येऊन जी या मंदिराची माहिती तुमच्या शिवभक्तांपर्यंत पोहोचवली त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतो. ओम नमः शिवाय, जय भोलेनाथ, हर हर महादेव.